नमस्कार, ॲग्रोवनच्या मान्सून बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. Marathwada आणि विदर्भातील काही भागांमध्ये मागील पाच दिवसांपासून पाऊस हजेरी लावतोय, तर काही ठिकाणी गारपीट देखील झाली. हवामान विभागानं आजही विदर्भातील काही भागात पावसाचा yellow alert दिलाय. मग विदर्भातील कोणत्या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे याचीच माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळेल. हवामान विभागानं आज विदर्भातील सहा जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पावसाचा अंदाज दिला आहे. यामध्ये भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये काही भागात विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. या भागांना हवामान विभागानं आज yellow alert दिला आहे. तर यावेळी या भागात तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसंच या जिल्ह्यांमधील इतर भागात ढगाळ वातावरण राहू शकतं असाही अंदाज आहे. तर राज्याच्या इतर भागात हवामान कोरडे राहील असा अंदाज आहे. राज्यात कमाल तापमानात पुन्हा चांगलीच वाढ झाली आहे. राज्यातील बहुतांशी भागांमध्ये कमाल तापमान पस्तीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त आहे. राज्यातील कमाल आणि किमान तापमानात पुढील काही दिवसांमध्ये पुन्हा वाढ दिसेल असा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे.